जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तिसरी मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे. बघा, आपण कटऑफ बघूया. तर पहिला आहे अनाथ, 82वर गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, पुढील कास्ट आहे ती आहे EWS, फक्त 99 मार्कवर महिलांचा कट ऑफ गेलेला आहे. सर्वसाधारण 131 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे SEBC, ex serviceman 105, महिलांचा 119 आणि सर्वसाधारण 131वर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे ती आहे SBC, माजी सैनिक 86 मार्कवर, महिलांचा 118वर आणि SBC सर्वसाधारण 135 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे ती म्हणजे NTD, सर्वसाधारण 138 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे NTC, ex serviceman 97 mark, महिलांचा 124 मार्क, सर्वसाधारण 138 मार्क. पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे ती म्हणजे VJA, सर्वसाधारण 138 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघूया, ती आहे ST. ST सर्वसाधारण 131 गेलेला आहे, महिलांचा 116 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची कास्ट बघूया, ती म्हणजे SC, महिलांचा 131 आणि सर्वसाधारणसुद्धा 131वर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची पुढील कास्ट आहे ती म्हणजे OBC आणि एक सर्व्हिसमॅन 107 मार्कवर, खेळाडू 123 मार्कवर, महिला 127 मार्कवर, होमगार्ड 128 मार्कवर आणि सर्वसाधारण 135 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची पुढील कास्ट आहे ओपनसाठी बघूया. ओपन लागलेला आहे एक सर्व्हिसमॅन 123, खेळाडू 129, महिला 132, प्रकल्पग्रस्त 133, पोलीस पाल्य 134, होमगार्ड 141 आणि सर्वसाधारणसुद्धा 141 कट ऑफ गेलेला आहे. तर हा संपूर्ण जो कट ऑफ आहे तो आहे धुळे पोलीस शिपाई या पदासाठी कट ऑफ लागलेला आहे. कट ऑफ खूप हाय गेलेला आहे, कारण म्हणजे पेपर सोप्या पद्धतीचा आलेला होता इथेसुद्धा. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. या तिन्ही याद्या आतापर्यंत जेवढे पण रिझल्ट लागलेले आहे, नाशिक, त्यानंतर लोहमार्ग मुंबई आणि धुळे, या तिन्ही याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे टेलिग्रामची. सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि आपलं नाव शोधा. धन्यवाद.